मुख्यमंत्री अरविंद Kejriwal यांना फक्त 20 दिवसांसाठी जामीन मिळाला आहे आणि त्यांनी शपथ घेतली. रोड शोमध्ये त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की सर्व सीट आम्हालाच मिळाले पाहिजे, एक सुद्धा वोट भाजपला जायला नको, अशा पद्धतीने प्रचार सुरू केला आहे. खरोखर 20 दिवसांची जामीन केजरीवालांना मिळाल्याने भाजपची मोठी डोकेदुखी होणार आहे का, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर 21 मार्चला निवडणुकांची जी घोषणा करण्यात आली होती आणि त्यानंतर लगेचच 8 दिवसामध्ये Kejriwal यांना अटक केली होती आणि ती अटक तर केली, निवडणुकाही सुरू झाला, प्रचारही सुरू झाला, प्रचाराचे 3 टप्पेही पार पडले आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने प्रचारासाठी श्री Kejriwal यांना 20 दिवसांचा अंतरिम जामीन मंजूर करण्यात आला. त्यामुळे 20 दिवसांसाठी Kejriwal बाहेर आले. खरं तर सरकारने त्यांना मध्ये टाकून मोठी चूक केली होती का आणि आता पुन्हा बाहेर आल्यानंतर ती चूक आता या सरकारला भोवणार आहे का, अशी काही परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्या पद्धतीने Kejriwal आपले रोड शो करत आहेत त्यांना लाखोंनी प्रचंड प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहेत आणि नागरिकांना ते एकच सांगत आहेत की आपल्या मोहल्ल्यातील, आपल्या परिसरातील एक मत आम्हाला भरभरून मत नको आहे, तर एकही मत भाजपला गेलं नाही पाहिजे, अशा पद्धतीनं ते नागरिकांना आवाहन करत आहेत. खरोखर दिल्लीचे नागरिक अशा पद्धतीने त्यांना प्रतिसाद देतील का? Kejriwal यांच्या हातामध्ये फक्त 20 दिवस आहेत आणि 20 दिवसांमध्ये आता चौथा टप्पा सुद्धा संपलेला आहे, म्हणजे चौथ्या टप्प्याचा काही भाग त्यांना प्रचार करण्यासाठी मिळाला आहे आणि आता शेवटचा टप्पा शिल्लक आहेत, म्हणजे अगदी काही जागा शिल्लक आहेत. मात्र त्यावर Kejriwal आपली जादू चालवणार का? मतदारांना त्यांनी पुन्हा एकदा आवाहन केलं आहे की कशा पद्धतीने मी दिल्लीमध्ये केलं आहे, गोरगरिबांच्या नागरिकांना कशा पद्धतीने सुविधा दिल्या आहेत, शैक्षणिक सुविधा अक्षरशः फ्री केल्या आहेत, आरोग्य सुविधा सुद्धा फ्री केल्या आहेत आणि तोच आमचा नारा असेल की संपूर्ण देशामध्ये तुम्हाला वैद्यकीय सेवा व शैक्षणिक सेवा ह्या सर्व नागरिकांसाठी फ्री दिल्या जातील. या पद्धतीने ज्या पद्धतीने Kejriwal आता आपली गॅरंटी देत आहेत, खरोखर केजरीवालचा चमत्कार होऊन 20 दिवसांमध्येच प्रचार करून मोदी सरकारला थांबवण्यात Kejriwal यशस्वी ठरता का, याकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. खरं तर या निवडणुकीसाठी कोणताही विशेष मुद्दा नाही, फक्त मोदी गॅरंटी या शब्दावर ह्या निवडणुका लढल्या जात आहेत. तर तिकडेकडे Kejriwal यांनी गॅरंटी देत नाही, तर यापूर्वी मी कामं करून दाखवलेली आहेत, कशा पद्धतीने दिल्लीमध्ये आरोग्य सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, मोहल्ल्यामध्ये क्लिनिक उघडले आहेत, ते काम केलेलं पुढे चालू ठेवण्याची गॅरंटी त्यांनी नागरिकाला दिली आहे. त्यामुळे आता मोदींची फक्त बोलण्याची गॅरंटी आणि केजरीवालांनी करून दाखवलेली गॅरंटी यामध्ये नागरिक कोणत्या गॅरंटीला प्राधान्य देतात हे पाहणं आता अत्यंत गरजेचं आहे. अगदी कमी वेळेत नागरिकांना आपली गॅरंटी, आपण केलेल्या कामाचा त्यांनी आढावा तर दिलाच, मात्र मोदी सरकारने ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना दिल्लीमध्ये येऊ नये कशा पद्धतीने तारा रस्त्यावर खिळे खोचले होते, तारांचे कंपाऊंड टाकले होते, याची सुद्धा पुन्हा एकदा त्यांना आठवण करून दिली. तर दुसरीकडे कुस्तीचे जे अध्यक्ष होते पैलवान ब्रिजभूषण यांच्या मुलाला, खरं तर ब्रिजभूषण यांनी महिलांशी कशा प्रकारे अत्याचार केले होते, त्याच्या मोबदल्यात त्यांना सरकारने त्यांच्या मुलाला तिकीट देऊन त्यांचा सन्मान केला, अशा पद्धतीने त्यांनी वर्णन केलं आहे. त्यामुळे केजरीवालांना मिळालेला हा अत्यंत थोडा पिरियड, मात्र या थोड्या वेळामध्ये या 400 पारच्या नाऱ्याला किंवा सरकार होण्यासाठी केजरीवालांची ही 20 दिवसांची नागरिकांची भेट या सरकारला बनण्यासाठी किंवा मोदी गॅरंटीला मोठी अडचण ठरू शकते का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.